जय महाराष्ट्र. आज फर्स्ट पार्टमध्ये आपण बघूयात मोदोऱ्यांची भाजी, म्हणजेच त्याला मो काही लोक मोहाची फळं पण म्हणतात. त्यासाठी ती सोलायला आणि कापायला जी सु सुरी घ्याल ती आणि हाताला सर्वात आधी तेल लावा, कारण ती चिकट असतात आणि त्याचा चीक तो हाताला एकदम चिपकून बसतो. तेल लावल्याने कसं व्यवस्थित निघून जाईल. एका बाउलमध्ये पाणी घ्या, ते सर्व साफ करून होईपर्यंत ते पाण्यात ठेवा. सर्व सोलून झाले की त्या त्यातला जो खराब भाग आहे तो का काढून टाका आणि त्याचे चार ते पाच अशा फोडी करा आणि त्या पण दुसऱ्या पाण्यामध्ये ठेवा. आता यामध्ये ज्या बिया आहेत ना, याचा ना लहानपणी खेळ खेळायचो. बरेच लोक खेळले असतील तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा की या खेळाला काय बोलतात. आता ही सोलण्याची प्रोसेस तर पूर्ण होत आली आहे, साफ करून झालेले आहेत. त्यानंतर त्याला उकडून घेऊयात. उकडून घेतलं की पूर्ण चिकटपणा निघून जातो आणि याची भाजीही छान लागते आणि मच्छीमध्ये, सुक्या मच्छीमध्ये पण तुम्ही घालू शकता, ती छानच लागतात. उन्हाळ्यामध्ये याला सुकवून ठेवून ती पावसाळ्यात ती पावसाळ्यासाठी त्याची भाजीही करतात आणि तेव्हा सुक सुके सुक्या मच्छीमध्ये छान लागतात. तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक शेअर करा. हिचा कलर चेंज झालेला आहे.